नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सन्मानार्थ आटपाडी येथे ओबीसी आरक्षण बचाव मोर्चा चे आयोजन केले होते. असा आटपाडी तालुक्यातून ओबीसी बांधवांकडून मोठा प्रतिसाद मिळाला.
दत्तगुरु चालू आहे.
हजारोंच्या संख्येने मोर्चा ओबीसी बांधव, नेते, कार्यकर्ते सर्वपक्षीय उपस्थित राहिले. यावेळी आटपाडी ST स्टँडपासून मोर्चाला सुरुवात झाली. आटपाडी पोलीस स्टेशनच्या समोर मोर्चा आल्यानंतर सभेचे रूपांतर झाले. यावेळी शिक्षक नेते व सांगली प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी चेअरमन UT Jadhav, भाजपचे आटपाडी तालुकाध्यक्ष जयवंत सरगर, वडार नेते यल्लाप्पा पवार, RPI Sangli जिल्हा अध्यक्ष राजेंद्र खरात, वंचित बहुजन आघाडीचे नेते अरुण भाऊ वाघमारे, होलार समाजाचे रणजित ऐवळे यांनी मार्गदर्शन केले. इंदापूर येथील झालेल्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करून यापुढे अशी घटना झाल्यास जशास तसे उत्तर दिले जाईल असे मत व्यक्त करण्यात आले.
ओबीसींचे न्याय हक्क जतन आणि संरक्षण करण्यासाठी लढत असताना काही ठिकाणी आपला मोठा भाऊ म्हणून आपण सर्वजण मराठा समाज बांधवांना मानत आलेलो आहोत आणि मोठे बंधू आहेत. परंतु या मोठ्या भावात आणि ओबीसी सारख्या या छोट्या भावामध्ये काही विघ्न संतुष्ट माणसं या ओबीसी नेत्यांवरती काही ठिकाणी म्हणजे त्यांच्याही प्रमुखांना ते मान्य नाही, परंतु काही चांगलं चाललेलं असताना कुठेतरी थोडंफार शिंतोडं उडवण्याचा प्रकार करतायत. तसाच काहीसा प्रकार इंदापूर या ठिकाणी ओबीसींचा महाएल्गार मेळावा झाला आणि त्या महामेळाव्यानंतर आदरणीय आपल्या तालुक्याचे असणारे, फक्त तालुक्याचेच नाही अखंड महाराष्ट्राची बुलंद तोफ म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं, आज त्यांच्या माध्यमातून आपल्या ओबीसी समाज बांधवाचे असतील, अल्पसंख्याक बांधवांचे असतील, मराठा समाज बांधवांचे असतील, अनेक छोट्या मोठ्या समाज घटकांचे प्रश्न, त्यांचा आवाज, दबलेला आवाज विधिमंडळामध्ये प्रत्येक अधिवेशनामध्ये बुलंद करण्याचं काम करणारे आपले हे भूमिपुत्र पडळकर साहेबांवरती काही अज्ञातांनी त्या ठिकाणी इंदापूर या ठिकाणी हल्ला केला.
आणि तो भ्याड हल्ल्याचा निषेधार्थ म्हणून आपण ओबीसी समाज घटकातले सर्व बांधव गेल्या 2 दिवसापूर्वी एकत्र आलो.
आटपाडी बाजारपेठेत कडकडीत बंद पाळण्यात आला असून व्यापारी वर्गाने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त उपस्थित होता. Vikram Bhise, 7 Star News, Atpadi.